यानंतर बातमी आहे महाराष्ट्रात वाढलेल्या मतदारांसंदर्भातली. लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी कालच पत्रकार परिषद घेऊन मतदारांची नावं वाढवल्याचा आणि काही ठिकाणी कमी केल्याचा आरोप केला होता. त्यावरून राजकारण तापलेलं असतानाच आता महाराष्ट्रातील वाढलेल्या मतदारांचा आकडा निवडणूक आयोगानं अधिकृत आकडा जाहीर केलेला आहे. मागल्या 7 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात तब्बल 14,71,000 मतदारांची वाढ झाली आणि त्यावरून आता चर्चा सुरू झाली आहे. बघूया.
यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए हैं।
महाराष्ट्रात महामतदार वाढ.
ये उत्तर प्रदेश में, हरियाणा में, बिहार में, कर्नाटक में, महाराष्ट्र में वही कर रहा है.
7 महिन्यात तब्बल 14,71,000 मतदार वाढले.
मेरी सोच है कि as a patriotic Indian, as somebody who loves India, who loves the Constitution, it is my duty to put the truth in front of the people of India.
ठाण्यात झाली सर्वाधिक मतदार वाढ.
ये 10-15 साल से चल रहा है, ये सिस्टम है, ये स्ट्रक्चर है. हिंदुस्तान की जो डेमोक्रेसी है वो हाईजैक हो गई है.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी मतचोरीचा आरोप करत निवडणूक आयोगावर आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केली आहे. कालच Rahul गांधींनी कर्नाटकातील आळंदमध्ये मतदार कमी केले आणि महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघात मतदार वाढवण्यात आल्याचा आरोप केलाय.
उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम यहां पे वोट ऐड,
त्यातच आता महाराष्ट्रातील वाढलेल्या मतदाराची आकडेवारी निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर 1 जुलैपर्यंत म्हणजेच 7 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात तब्बल 14,71,000 मतदार वाढले.
जो कर्नाटक में चल रहा है, नाम वैसे ही है, हरियाणा में, बिहार में.
यामध्ये सर्वाधिक मतदार वाढ ठाण्यात झाली आहे, तर पुणे जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर मतदार वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. याआधी 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान अवघ्या 6 महिन्यांमध्ये 40,81,000 मतदार वाढले होते. त्यावरूनही विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं होतं. विधानसभा 2024ला मतदारांची संख्या महाराष्ट्रातली होती 9 कोटी 70 लाख. नोव्हेंबर 2024 ते जुलै 2025 या 7 महिन्यांमध्ये 14,71,000 मतदारांची वाढ झाली आहे. मतदारांच्या मूळ संख्येत 18,80,000ची वाढ झाली होती. त्यातून 4,09,000 मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. या मतदार वाढीनंतर राज्यातील एकूण पात्र मतदार संख्या झालेली आहे 9 कोटी 84 लाख. ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक 2,71,000 मतदारांची वाढ झाली आहे, तर पुणे जिल्ह्यात 2,26,000 एवढी मतदार वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे निवडणूक आयोगानं ही आकडेवारी जाहीर केली, तर दुसरीकडे राहुल गांधींच्या आरोपांचा दाखला देत राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. मतदार यादीतील बनावट मतदार शोधा, याद्या तपासून घ्या, बूथ पातळीवर काम करा अशा सूचना राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिल्या.
तर 18 वर्ष पूर्ण झालेले तरुण मतदार नोंदणी करत असतात. मतदार वाढ ही अविरत चालणारी प्रक्रिया असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
एक लक्षात घ्या, ज्यांची वय वर्ष 18 पूर्ण होतात त्यांना मतदानाचा अधिकार आहे. महाराष्ट्रासारख्या इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या राज्यामध्ये 14 लाख नवीन मतदार नोंदवणं याच्यात गैर काय? 18 वर्ष वयोगटाची आज मुलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यांची 18 वर्ष पूर्ण झाली असेल तर ते मतदार म्हणून नाव नोंदवू शकतात. मला काय कळू शकत नाही, नवीन काय जावई शोध करण्याचा कोण प्रयत्न करत आहे? ही एक अव्याहतपणाची प्रक्रिया आहे.
निवडणूक आयोगाने राज्यातील पात्र मतदारांची यादी जाहीर केली आहे. ही यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी अंतिम असणार आहे. मात्र दुसरीकडे Rahul Gandhi ंच्या आरोपानंतर या मतदार वाढीकडे विरोधक संशयाने पाहताना दिसतात. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.